नक्कीच जो जनतेने माझ्यावर विश्वास तिसऱ्यांदा सुद्धा दाखवलेला आहे एक्झिट पोलच्या माध्यमातन जे चित्र आज एक अंदाज आपण ज्याला म्हणू शकतो जो दिसतय की आज रावेर मतदारसंघातली जागा ही चांगल्या मतांनी विजय होताना दिसते दिसते तर नक्कीच आनंद आहे या गोष्टीचा आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे की देशामध्ये परत तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेबांची सत्ता येते म्हणजे एनडीए ची सत्ता येते आणि तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेब ह्या देशाचं सा नेतृत्व करताना आपल्याला दिसत आहे आणि जी जनतेची इच्छा होती आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की दोन हजार चौदा एकोणावीस पेक्षा सुद्धा यावेळेस जागा वाढताना दिसत आहे याचा अर्थ हा स्पष्ट स्पष्ट आहे की मोदी साहेबांवर जन म्हणजे जनतेचा मोदी साहेबांवर विश्वास आहे आणि ह्या देशाचं नेतृत्व एक सक्षम हातामध्ये दिलं पाहिजे जो विश्वास लोकांचा होतो तो पूर्ण होताना दिसतोय दुसरीकडे तुमच्या जागा केंद्रात वाढताना दिसत आहे मात्र महा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला आघाडी दिसते सर्वेनुसार आणि एक प्रकारे बघितलं तर हे थोडाफाडीचं राजकारण जनतेला पटलेलं नाही कुठेतरी बघा अजून निकाल पूर्णपणे हातात आलेले नाहीये इथं कुठे फोडाफोडीच राजकारण झालेलं नाही आज शिंदे आदरणीय मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब त्यांचे आमदार आमच्या सोबत आलेले आहे आदरणीय मोदी साहेबांवर विश्वास ठेवून अजितदादा असतील ते मोदी साहेबांवर विश्वास ठेवून आलेले आहे तर निश्चितच याच जो काही निकाल आहे तो येणाऱ्या चार तारखेला दिसेलच पण आज आपण असं काही कुठे म्हणू शकत नाही की आमच्या जागा महायुतीच्या ह्या कमी आलेल्या आहे कारण की शेवटी एक्झिट पोल पण जसं मी सुरुवातीला सांगितलं एक अंदाज आहे अजून निकाल यायचं बाकी आहे तर नक्कीच चार तारखेला हे चित्र सगळं स्पष्ट होईलच निकाल समोर आहे शेवटी ही पण आमची परीक्षाच असते कारण की शेवटी आम्ही किती काम केलेलं नाही केलेलं आहे ह्या निकालाच्या माध्यमातूनच दिसत असत साहजिकच आहे धाकधुक असतेच पण कुठे ना कुठे एक विश्वासही वाटतो की बाबा की ज्या पद्धतीने ह्या पंधरा दिवसामध्ये लोक येऊन भेटताय सांगताय की आपलं मतदान चांगलं झालेलं आहे आपला विजय पक्का आहे ते कुठे ना कुठे त्या माध्यमातनं कॉन्फिडन्स पण बिल्ड होत पर असतो पक्षपर्यंत आहे देखील अति मैदानामध्ये उतरले होते प्रचारासाठी त्यांच्यापर्यंत प्रयत्न केला आणि काही नाराजींचा होता बघा वेळेस स्पष्टपणे सांगितलं होतं की मी रावेर लोकसभेसाठी आणि माझ्यासाठी ते काम करतील तशा पद्धतीच्या सूचना त्यांनी पक्षाला सुद्धा दिलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने जो काही त्यांचा चाळीस वर्षाचा अनुभव राहिलेला आहे त्या अनुषंगाने त्यांनी काम केलेलं आहे आज रावेर लोकसभेच्या मतदारसंघातल्या जागेसाठी आज गिरीश भाऊ असतील त्याचप्रमाणे आमचे महायुतीचे आमदार असतील सगळ्या पक्षातले पदाधिकारी असतील त्याच्यानंतर